छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी गौतम चिंतामण भगत याच्या फिर्यादीवरून आरोपी रोशन काळे, मॉन्टी काळे, प्रदीप सोनवणे यांनी धारदार हत्यारे घेऊन फिर्यादी यांच्या घरी शेलारमळा, आम्रपाली झोपडपट्टी, उपनगर येथे जाऊन फिर्यादी यांचा भाऊ तथागत याला काही एक न सांगता डोक्यात आणि हातावर धारदार हत्याराने वार करून म्हणालेत की निलेश जाधवला का लपवता, मी तुला संपवतो असं म्हणून फिर्यादी याच्या डोक्यात वार करून पळून गेले. त्यामुळे उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असता या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. गुंडाविरोधी पथक बालिका शहर त्या अनुषंगाने दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाने गुन्ह्यातील फरार आरोपितांचा शोध घेण्यास सुरुवात केली. उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाल्यापासून आतापर्यंत फरार असलेल्या आरोपी रोशन काळे उर्फ बाले हा त्याच्याकडे असलेल्या हत्यारासह निलगिरी बाग म्हाडा वसाहत या भागात येणार असल्याची माहिती मिळाली. यानुसार निलगिरी बाग म्हाडा वसाहत परिसरामध्ये गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी सापळा रचून गुन्ह्यातील असलेले आरोपी रोशन उर्फ बाले भागवत काळे, वय वर्ष चोवीस, राहणार जेल रोड, नाशिक रोड यास शिताफीने पाठलाग करून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्र आणि तीन जिवंत काडतुसे असे एकूण त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आरोपींनी विनाकारण आणि विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तल, अग्निशस्त्र स्वतःजवळ बाळगले म्हणून पोलीस आयुक्त यांची मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यासाठी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहराचे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, डी के पवार, सुनील आडके, राजेश सावकार, नितीन गौतम, गणेश नागरे, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.